नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GS education या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या चॅनलवर आपण स्कॉलरशिपचं जे बेसिक आहे, आतापर्यंत आपण काही गणिताचे व्हिडिओ अपलोड केले आहे. आज आपण मराठीचा भाग पाहणार आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीपासून अगदी सोपे सोपे विषय घेणार आहे, सोपे सोपे आपले टॉपिक घेणार आहे. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि कोणताही व्हिडिओ आपल्याकडून मिस होणार नाही. त्याचप्रमाणे व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर आजच्या आपल्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. तर स्कॉलरशिपमध्ये आजचा आपला सगळ्यात सोपा टॉपिक आहे तो म्हणजे पशुपक्ष्यांचे ध्वनीदर्शक शब्द, म्हणजेच पशुपक्ष्यांचे जे आवाज असतात वेगळे वेगळे, तर त्या आवाजांना काय म्हणतात. आता आवाज तर सगळे प्राणी पक्षी सर्वच जण काढतात, पण प्रत्येक प्राण्याच्या आणि पक्ष्याच्या आवाजाला विशिष्ट असं नाव दिलेलं असतं की हां, कावळ्याच्या आवा ओरडणाऱ्या म्हणजे आवाजाला काय म्हणतात वगैरे असं नाव दिलेलं असते. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे प्रत्येक शब्द शब्दाकडे लक्ष द्या. त्यानंतर तुम्ही हे लिहून घ्या, आधी ऐका, नंतर तुम्ही लिहून घ्या, हवं असल्यास स्क्रीनशॉट काढा आणि नंतर नोट्समध्ये ॲड करा. ठीक आहे, चला तर सुरू करूया. बघा, सगळ्यात पहिला आपला पक्षी आहे चिमणी. तुम्हाला माहिती आहे चिमणीच्या आवाजाला काय म्हणतात तर चिवचिव. काय म्हणतात? चिवचिव, चिवचिव म्हणतात. कावळा, कावळ्याच्या आवाजाला कावकाव म्हणतात. कोंबडा, कोंबड्याच्या आवाजाला ओर आरवणे म्हणतात. काय म्हणतात? आरवणे. जसं की आपण म्हणतो की कोंबडा पहाटे पाचला आरवला, असं आपण वाक्य वाचलेलं असतं. तर तीच वाक्य आपल्याला इथे लक्षात घ्यायची असतात. कधी कधी आपल्याला नाही आठवत, पण अशा वेळेस आपण ती वाक्य जर आपण आपल्या वाचनात आलेली असेल, एखादी कविता म्हणा, एखाद्या धड्यातील ओळ म्हणा, तर त्याच्यामधून आपल्याला ह्या प्रश्नाची उत्तरं सहज मिळू शकतात. पुढे आहे भुंगा. भुंगा म्हणजे तुम्हाला माहिती असेल, भुंगा हा झाडांवर किंवा फुलांवर वगैरे फिरतो, तर त्या भुंग्याच्या आवाजाला म्हणतात गुंजारव. त्यानंतर घुबड. घुबड याच्या आवाजाला म्हणतात घुतकार. घु आणि घु हे लक्षात ठेवा, घुबडच्या आवाजाला म्हणतात घुतकार. हंस, हंसाच्या आवाजाला म्हणतात कलरव. कोकिळा, कोकिळेचं सोपं आहे, सर्वांना माहिती आहे. कोकिळा कशी करते तर तिचा आवाज कुहू कुहू असा आवाज येतो. त्यानंतर आहे डास. डासांची काय असते? भुनभुन. जेव्हा डास आपल्या कानाजवळ आवाज करतात तेव्हा आपल्याला असं विचित्रसारखं वाटते ना, तर डासाच्या आवाजाला काय म्हणतात? भुनभुन. त्यानंतर मधमाशी. मधमाशीच्या आवाजाला सुद्धा मधमाशी आणि भुंगा हे दोन्हीही जे कीटक आहेत, तर हे कीटक असतात फुलांवर, तर म्हणजे फुलझाडांवर असतात, तर त्यांचा जो आवाज आहे तो जवळजवळ सारखाच आहे, म्हणून त्याला म्हणतात गुंजारव. म्हणजेच भुंगा आणि मधमाशी या दोघांच्याही आवाजाला म्हणतात गुंजारव. त्यानंतर कबूतर. कबुतराचा आवाज घुमल्यासारखा वाटतो, त्यामुळे कबुतराच्या आवाजाला म्हणतात घुमणे.
पक्षी, आता पक्षी म्हणजे कोणताही पक्षी असो, असं जर मग त्याच्या त्या पक्षाच्या आवाजाला म्हणतात किलबिलाट. म्हणजे पक्षी जनरली सगळे पक्षी आले मग त्यामध्ये, तर अशा सर्व पक्ष्यांचे जे आवाज असतो त्याला म्हणतात किलबिलाट, पक्ष्यांचा किलबिलाट. त्यानंतर वळूया प्राण्यांचे काही ध्वनिदर्शक शब्द आहेत त्याकडे. सर्वप्रथम आहे कुत्रा. कुत्रा तर तुम्हाला माहिती आहे, कुत्रा भुंकणे, साप फुतकार, म्हैस रेकणे, सिंह गर्जना. शब्द ऐकतो आपण, सिंह गर्जना. सिंहाची काय असते? गर्जना. सिंह आणि वाघ याच्यामध्ये फरक असतो, ते लक्ष घ्यायचं. सिंहाची असते गर्जना आणि वाघाची असते डरकाळी. वाघाने डरकाळी फोडली, सिंहाने गर्जना केली, असे जे शब्द असतात आपल्या पाठामध्ये, कवितेमध्ये कधी कधी आलेले, तर हे शब्द आपण लक्षात घ्यायचे असतात. त्यानंतर मांजर माहिती आहे आपल्याला, मांजरचं म्याव म्याव. मोराच्या आवाजाला म्हणतात केकारव. माकड, माकडाचा आवाज असतो बुबुकार. बघा इथे असे दोन टिंब दिलेले आहेत, जसं आपण स्वतःमध्ये वगैरे देतो तसे. माकडाच्या आवाजाला म्हणतात बुबुकार. बेडूक, बेडकाच्या आवाजाला म्हणतात डरावणे. लक्षात राहत नसेल तर लक्ष द्या, बेडकाला आपण घाबरतो, घाबरण्याला काय म्हणतात? डरणे, म्हणजे डर इंग्लिश हिंदीमध्ये. मग बेडकाच्या आवाजाला काय म्हणतात? डरावणे, तो आपल्याला घाबरतो, हे असं लक्षात ठेवा. गाय, गाईच्या ओरडण्याला काय म्हणतात? हंबरणे. आणि वाघ, वाघाच्या तुम्हाला सांगितलं, सिंह आणि वाघ याच्यामध्ये कन्फ्युजन करायचं नाही. सिंहाची असते ती गर्जना आणि वाघाची असते ती डरकाळी. तर इथे आपला हा अगदी सोपा टॉपिक संपलेला आहे आजचा. भेटूया नवीन पुढचे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या टॉपिकला पुन्हा भेटूया. सोप्यापासून आपण कठीणाकडे जाऊया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.